मनाला जिव्हारी लागणारी धक्कादायक घटना नंदुरबार शहरात घडली आहे. प्राप्त माहितीनुसार शहरातील करण चौफुली परिसरात डंपरच्या धडकेत गर्भवती महिलेचा मृत्यू तर पती गंभीर जखमी झालाय. नंदुरबार शहरालगत असलेल्या होळतर्फे हवेली गावातील प्रकाश पाडवी हा इसम पत्नी कवा पाडवीसोबत महिन्यांचे किराणा घेण्यासाठी आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एच एकतीस सोळावर घेऊन जात असताना दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान करण चौफुलीजवळ भरधाव वेगाने भरधाव वेगातील डंपर क्रमांक एम एच शेहेचाळीस बी एफ नव्वद सहासष्ट याच्या धडकेत दुचाकीला तोल गेल्याने कवा पाडवी ही गर्भवती महिला डंपरच्या चाकाखाली दाबली गेल्याने तिचा जागीच मृत्यू झाला, तर पती प्रकाश पाडवी हे दुचाकीवरून बाजूला फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले. अपघातस्थळी बघ्यांची गर्दी जमा झाली होती. लागलीच घटनास्थळी उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी कर्मचारी, नंदुरबार शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी उपस्थित होऊन त्यांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला घटनास्थळी प्रा पाचारण केले. जखमी प्रकाश पाडवी यांना अधिक उपचारांसाठी रुग्णवाहिकेने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यासोबत मृत कवा पाडवी यांचे शव देखील रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पोहोचवण्यात आले. घटनेची माहिती कळताच हवेली गावातील ग्रामस्थ, मृत महिलेचे नातेवाईक यांनी घटनास्थळी गर्दी केली. अपघात करून पळालेल्या डंपरला पकडून शहर पोलीस स्टेशन परिसरात जमा करण्यात आले असून डंपर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सागर पाटील, नवापूर.